मोठमोठ्या शब्दांपेक्षा छोट्या छोट्या भावना समजून घेतल्या की नातं टिकतं. संबंध टिकवण्यासाठी नेहमीच मोठमोठ्या वाक्यांचा, गोड गोड आश्वासनांचा किंवा खूप गूढ भाषेचा वापर होणे गरजेचे नसते. अनेकदा नातं टिकवण्यासाठी लागते ती फक्त एक भावना समजून घेण्याची क्षमता. कधी एक शांत वळण, एक कटाक्ष किंवा कुठलाही संवाद नसतानाही मिळालेली समज. मानसशास्त्र आपल्याला सांगते की नात्यांमधील टिकाऊपणा फक्त संवादावर आधारित नसतो, तर तो भावनिक समजुतीवर आधारित असतो. या लेखात आपण हे पाहणार आहोत की नंबर 1, छोट्या छोट्या भावना नात्यांमध्ये किती महत्त्वाच्या असतात. नंबर 2, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून त्यांचा कसा प्रभाव पडतो. नंबर 3, मोठ्या शब्दांमागे काय हरवतं. नंबर 4, भावनिक बुद्धिमत्ता आणि नात्यांचे आरोग्य. नंबर 5, छोट्या कृतींचं मानसशास्त्र. नंबर 6, संशोधन काय सांगतं. नंबर 7, या सवयी नात्यात कशा रुजवायच्या. त्यापैकी नंबर 1, मोठे शब्द आणि त्यामागचं अंतर. किती वेळा असं झालं आहे की एखाद्या व्यक्तीने "मी तुझ्यावर खूप प्रेम करतो" असं म्हटलेलं असतं, पण वर्तनातून मात्र ते कुठेही दिसत नाही. मानसशास्त्र सांगतं की भावना ही व्यक्त केली जाते, ती फक्त सांगितली जात नाही. अल्बर्ट मेहराबियन या मानसशास्त्रज्ञाच्या 1970च्या दशकातील संशोधनानुसार प्रभावी संवादामध्ये 7% शब्दांचा, 38% आवाजाच्या टोनचा, 55% चेहऱ्यावरील हावभाव आणि देहबोलीचा सहभाग असतो. याचा अर्थ असा की संवादातील बहुतांश प्रभाव शब्दांच्या पलीकडे असतो. नंबर 2, छोट्या छोट्या भावना म्हणजे काय? छोट्या भावना म्हणजे एखाद्याला थकवा जाणवल्यावर पाणी पुढे करणं, तिला किंवा त्याला काही न बोलता मिठी मारणं, समोरच्याच्या डोळ्यातलं दुःख वाचून गप्प बसणं, कसं वाटतंय हे विचारणं, एक मेसेज, "आज दिवसभर तू आठवत होतास." या कृती छोट्या वाटल्या तरी त्यांचा प्रभाव खोलवर आणि टिकाऊ असतो. याला मायक्रो मुवमेंट्स ऑफ कनेक्शन असं म्हटलं जातं, ज्यामुळे जास्त खोल नातं निर्माण होतं. नंबर 3, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून भावना समजून घेण्याचं महत्त्व. एम्पॅथी, समजूतदारपणा. एम्पॅथी म्हणजे समोरच्याच्या मनस्थितीत स्वतःला ठेवून त्याचं दुःख, चिंता, आनंद समजून घेणं. डॅनियल गोलमन यांच्या इमोशनल इंटेलिजन्स या पुस्तकात सांगितलं आहे की एम्पॅथी हा भावनिक बुद्धिमत्तेचा एक महत्त्वाचा घटक आहे. नात्यांमध्ये एम्पॅथी असेल तर संवाद न घडताही नातं समजून घेतलं जातं. ॲक्टिव्ह लिसनिंग, सक्रिय ऐकणं. मोठमोठ्या शब्दांपेक्षा कोणीतरी आपली भावना ऐकत आहे हे जाणवणं खूप महत्त्वाचं असतं. मानसशास्त्र सांगतं की रिफ्लेक्टिव्ह लिसनिंग नात्यात विश्वास वाढवतो. नंबर 4, मोठे शब्द नात्यांचं काय नुकसान करतात?
फसवणूक निर्माण होऊ शकते. सतत मोठे शब्द वापरणाऱ्या व्यक्तींचं वर्तन त्यांना साधेचं नसेल तर समोरची व्यक्ती त्या नात्यावर विश्वास ठेवेनाशी होते. भावनिक डिस्कनेक्ट. फक्त गोड शब्द म्हणजे प्रेम नाही. वर्तनातून जेव्हा भावना दिसत नाहीत तेव्हा गोड शब्द भुसभुशीत वाटतात. ताण निर्माण होतो, अपेक्षा वाढतात आणि ती पूर्ण न झाल्यास निराशा येते. नंबर 5, भावनिक बुद्धिमत्ता आणि नात्यांमधील आरोग्य. इमोशनल इंटेलिजन्स EQ म्हणजे स्वतःच्या आणि इतरांच्या भावना ओळखून त्यानुसार प्रतिक्रिया देण्याची क्षमता. EQ जास्त असलेल्या व्यक्ती आपल्या जोडीदाराच्या गरजा वेळीच ओळखतात, न बोलता बदल जाणतात, क्षमाशील असतात, नात्यात समतोल राखतात. गॉटमन इन्स्टिट्यूट यांचं संशोधन सांगतं की ज्या जोडप्यांमध्ये भावनिक बुद्धिमत्ता जास्त असते त्यांच्या नात्यांची टिकाऊ शक्ती अधिक असते. नंबर 6, छोट्या कृतींचं मानसशास्त्र. नातं टिकवण्यासाठी लागतात छोट्या कृती, जसं की रोज विचारणं, तुझा दिवस कसा गेला? आठवड्यातून एकदा स्वतःहून आवडती वस्तू आणणं, एखाद्या भांडणानंतर पहिला पुढाकार घेणं, वाट बघणं, ऐकून घेणं, स्पर्श करणं, मोबाईल न पाहता डोळ्यात पाहून बोलणं. या कृतींच्या मुळाशी आहे अटेन्शन अँड इंटेन्शन. जेव्हा तुम्ही लक्ष देता आणि हेतुपूर्वक कृती करता तेव्हा मोठमोठे शब्द नसले तरी नातं खोलवर टिकतं. नंबर 7, संशोधन काय सांगतं? जॉन गॉटमन यांच्या 40 वर्षाच्या संशोधनात असं आढळून आलंय की नातं टिकवण्यासाठी 5 गोष्टी आवश्यक असतात. नंबर 1, लव्ह मॅप्स, जोडीदाराच्या भावनिक जगाचं ज्ञान. नंबर 2, फोंडनेस अँड ॲडमायरेशन, कौतुक करणं. Number 3, turn toward each other, गरज असेल तेव्हा प्रतिसाद देणं. नंबर 4, पॉझिटिव्ह पर्स्पेक्टिव्ह, चांगल्या गोष्टी लक्षात ठेवणं. नंबर 5, इमोशनल रिपेअर, चुकल्यानंतर सुधारण्याचा प्रयत्न. या सगळ्यांमध्ये मोठे शब्द कुठेही आवश्यक म्हणून दिलेले नाहीत. उलट सूक्ष्म कृती आणि भावना समजून घेणं हे मुख्य आहे. नंबर 8, भारतीय सांस्कृतिक पातळीवर विचार. आपल्या समाजात फार थोड्या लोकांना भावना व्यक्त करणं जमतं. प्रेम करतो हे वाक्य अनेकदा न ऐकता त्याचा अनुभव आपल्याला आईच्या स्वयंपाकातून, वडिलांच्या घामातून, बहिणीच्या शेवटच्या चपातीच्या तुकड्यातून मिळतो. हाच भाव आधुनिक नात्यांमध्ये हरवत चाललाय. म्हणूनच नातं टिकवण्यासाठी बोलणं नव्हे तर लक्ष देणं महत्त्वाचं. नंबर 9, नातं टिकवण्यासाठी काय करा? मूक समजून घेणं. जेव्हा शब्द नाहीत तेव्हा भावनाच सांगतात. रोज थोडा वेळ द्या. कुठलाही गॅजेटशिवाय फक्त समोरच्याच्या डोळ्यात पाहणं. प्रश्न विचारणं, तू सध्या कुठल्या विचारात आहेस?
जुनी आठवण शेअर करणं. मला आठवतंय, तू तेव्हा माझी खूप मदत केली होतीस. स्पर्शाचा वापर. हळू हात पकडणं, पाठीवर हात ठेवणं. माफ करणं. काही शब्द न बोलता फक्त मिठी मारून समज देणं. मोठ्या शब्दांची गरज नाही, मनाच्या भाषेचा संवाद हवा. असं म्हणतात, प्रेम दाखवलं जातं, सांगितलं जात नाही. मानसशास्त्राने अनेक संशोधनात हे सिद्ध केलं आहे की माणसाच्या मेंदूला भावना ओळखण्यासाठी शब्दांपेक्षा कृती अधिक प्रभावी वाटते. जेव्हा तुम्ही जोडीदाराची, मित्राची, पालकांची भावना फक्त शब्दांद्वारे नव्हे तर त्यांच्या वागण्यातून समजता, तेव्हा नातं खोलवर रुजतं. मोठमोठ्या वाक्यांमधून कधीमधी अभिव्यक्ती केली जाऊ शकते, पण ती टिकते तेव्हाच जेव्हा दररोजच्या जीवनात छोट्या छोट्या कृतींमधून भावना समजल्या जातात, अनुभवल्या जातात. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.